नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली दिनांक 26 जुलै शहरातील तसेच सांगली विधानसभा क्षेत्रातील सर्व पूरग्रस्त भागात आमदार सुधीरदादा गाडगीळ सातत्यानं पाहणी करून लोकांच्या मदतकार्यात कार्यकर्त्यांसमवेत फील्डवर आहेत, लोकांना दिलासा देत आहेत. तसेच शासन यंत्रणेबरोबर संपर्क साधून मदत कार्याला वेग आणि गती देत आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी ते सातत्यानं संपर्कात असून अलमट्टीतून विसर्ग वाढवण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी कर्नाटक शासनाबरोबर सातत्यानं प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत आणि असंही आमदार गाडगीळ यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी आवाहन केलं आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि सांगलीतील नागरिकांनी घाबरून जाऊ नये, धीर सोडू नये. शासन या संकटात त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा यांच्याबरोबर माझी चर्चा झालेली आहे. शासन पूरग्रस्त नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील असंही त्यांनी सांगितले. आमदार गाडगीळ म्हणाले, जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनीही पूरपरिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू केले आहेत. शासन यंत्रणेला गती दिलेली आहे. तसेच ताकारी आणि म्हैसाळ या सिंचन योजना सुरू करून काही पाणी दुष्काळग्रस्त पूर्व भागातून वळवण्याचं आदेश त्यांनी दिले आहेत आणि त्यानुसार म्हैसाळ योजना कार्यान्वित होईल. दरम्यान आमदार गाडगीळ यांनी जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट, मगरमच्छ कॉलनी, काकानगर, शिवशंभू चौक, कर्णा रोड, पोलीस चौकी, वखारभाग, ईदगाह मैदान जवळ सांगलीवाडी, गावडे मळा, कदमवाडी रोड, त्रिशुला घाट, हिंदू स्मशानभूमी आदी भागात फिरून पूरपरिस्थितीची पाहणी केली. तसेच पूरग्रस्त किंवा पुराची भीती वाटत असलेल्या नागरिकांशी संवाद साधला, त्यांना दिलासा दिला. स्थानिक प्रशासन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्याशी आमदार गाडगीळ सातत्यानं बोलत आहेत. त्याचबरोबर महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता तसेच अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याबरोबरही त्यांचा सतत संपर्क असून परिस्थिती बिकट झाल्यास तातडीने लोकांना मदत उपलब्ध करून देण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना गती देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. पुराचे संकट अधिक गंभीर झाल्यास शासनाने तातडीने मदतीची पावले उचलावी यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी ते सतत संपर्क साधून आहेत. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्ष तसेच आमदार सुधीरदादा गाडगीळ, युवा मंचाचे कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक सतत पूरग्रस्त भागाच्या संपर्कात आणि मदत कार्याला गती देण्यासाठी व्यस्त आहेत. सांगलीतील पूरग्रस्त तसेच पुराची धास्ती असलेल्या भागात आमदार सुधीरदादा गाडगीळ सातत्यानं पाहणी आणि दिलासा देण्याचं काम करत आहेत. तसेच शासन यंत्रणेबरोबर संपर्क साधून संभाव्य पूरपरिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज असल्याचं सांगत आहेत. यावेळी माजी नगरसेवक अजिंक्य पाटील, धीरज सूर्यवंशी, इम्रान शेख, शरद देशमुख, युवा मंचाचे विश्वजित पाटील, चेतन माडगुळकर, अमित देसाई, अंकुश जाधव, अनिकेत बेळगावे, रघुनाथ सरगर, अनिकेत पाटील, जगन्नाथ साळुंखे, अभिषेक कुलकर्णी आदी पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.